मोहन भाऊनी गणपतीच्या माध्यमातून या शिवाजीनगरचं भरपूर कष्ट उपसलेले आहेत. बायांना, स्त्रियांना ते कोणता तरी कार्यक्रम घेऊन आणि त्यांनी नवीन चेहरा, नवीन संधी दिली द्यावी असं एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि शिक्षण शिकव पदवीधर आहेत, चांगले हुशार आहेत, प्रामाणिक आहेत आणि शिवाजीनगर महिला मंडळच असेल किंवा वैयक्तिक सगळेच असतील, मोहन भाऊच्या भरपूर पाठिंबा त्यांना मिळेल आणि ते निश्चितच विजयी होतील हे देवाच्या रोज उभं टाकलेलं आहे मी आणि त्यांना निवडून आणण्याची माझी सगळ्यांचीच ही इच्छा आहे. ते.
नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येकजण सध्या या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवार हा सज्ज आहे. आता आपण या ठिकाणी जे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत आता आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा चे या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत आता सध्या आपल्यासोबत आहेत मोहन मुंडे. आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहामधून नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, काय सांगायचे?
हो, इच्छुक आहे. आता ह्या हे तर माझं वय निवडणूक लढवण्याचं नाही, परंतु काही कारणास्तव काही आमच्या शिवाजीनगरच्या सर्व माझे मित्रपरिवार हे यांच्या काही तांत्रिक अडचणीमुळे मला निवडणूक लढवायची. का तर काय झालेलं आहे, गेले सहा वर्ष झालं, दोन हजार एकवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यात वर्क ऑर्डर ओप ओपन झाली होती दलित वस्तीतून. हनुमान मंदिर समोरील रोड ते आश्रमशाळा भिंतपर्यंत रोड होता. तर ते असं झालेलं आहे की दोन हजार एकवीसला वर्क ऑर्डर ओपन झाली आणि सव्वीस तीन दोन हजार एकवीसला वर्क ऑफ कंप्लीट म्हणून ते त्यांनी वर्क ऑर्डरवर कंप्लीट म्हणून वर्क दिलेलं आहे. परंतु आज दोन हजार सव्वीस आहे, हे रोड न झालेलं आहे. तुम्ही आमच्या महागारी येऊन कुणाला पण विचारा, सगळ्यात जास्त त्रास म्हणलं तर शिवाजीनगर येथील सर्वात जास्त त्रास म्हणलं तर रोडबाबत आहे. त्याच्यानंतर गल्लीतील लाईट असेल, नाली असेल, पाण्याचा प्रश्न असेल, काही पण असेल, आमच्या गल्लीत सर्वसाधारण म्हणून हा प्रश्न फक्त मी सोडवितो असं नाही, सर्वसाधारण जनतासुद्धा माझ्याकडे बघते, काहीतरी करू शकतो हा पोरगा म्हणून. त्याच्यामुळे मला ह्या वेळेस निवडणूक सर्वांच्या आग्रहास्तव लढवायची.
कोणते आपले एकूण मुद्दे असणार आहेत आणि जे प्रभाग क्रमांक दहामध्ये आहेत ते आपण कोणत्या समस्या घेऊन या निवडणुकीला आपल्या समोर जायचे?
सर्वात पहिला समस्या म्हणलं मेन तर रोड, हनुमान मंदिर समोरील रोड शिवाजीनगर भागातील सर्व नागरिकांना सर्वांना माहिती.
डबल डबल टिबल टिबल रोड झाले, पण शिवाजीनगर हनुमान मंदिर समोरील रोड एक सहा वर्ष झालं एकदा पण न होता जे गटू होते ते पण काढून नेले. हे सर्वात मोठा सध्याला खंत आहे. म्हणून ती निवडणूक मी मेन रोडचा मुद्दा असेल ते सर्वात मेन मुद्दा ठेवूनच मी निवडणूक लढविणार.
कोणत्या पक्षाकडून लढवायची निवडणूक?
शरदचंद्रजी पवार साहेब, मी आदरणीय ज्यांची कालच नियुक्ती झाली असे राजेभाऊ फड प्रदेश सरचिटणीस यांना सुद्धा मी इथून सकाळी शुभेच्छा दिल्या, पण आपल्या माध्यमातून सुद्धा शुभेच्छा देतो. आणि एक दोन दिवसामध्ये बैठक होणार आहे पक्षाची. आदरणीय जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे सुद्धा येणार आहेत. मग ते आल्यानंतर ते पूर्ण निर्णय घेतील. त्यांनी मला तर सांगितलेलं आहे तयारीला लागा म्हणून.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आपली मागणी आहे, पण निश्चित मागणीला यश मिळेल का?
हां, मागणी निश्चित म्हणजे नव्याण्णव टक्के तर त्यांनी सांगितलेलं आहे. नाही झालं तर बघू मग पुढचा निर्णय, पण त्यांचा त्यांचा निर्णय अंतिम राहील. त्यांच्यावर माझा विश्वास आहे आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, ते मी विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
त्यांनी जर आपलं तिकीट नाकारलं तर
मग नाविलाजाने मग पुढचं काहीतरी पाऊल उचलावं लागेल, अपक्ष म्हणा.
म्हणजे उचलायचे पाऊल.
सर्वांच्या मी हां सर्वांच्या इच्छाने सर्वांची मी मीटिंग एक घेईल नंतर. मीटिंग जे आग्रहस्तव जे म्हणतील ते पुढचा पाऊल राहील, पण शक्यतो ते माझा शब्द नाकारणार नाहीत, त्यांनी तर सांगितलेलं आहे.
बरं, इथला जनकौल कसा आहे? कारण जे प्रभाग क्रमांक दहामधील जे सर्वसामान्य जनता आहे ते आपल्या पाठीशी आहेत का?
आता तर शंभर टक्के थांबावंच लागेल, का तर आत्तापर्यंत ह्या रोडचा मुद्दा शिवाजीनगरमध्येच नाही तर हा आमच्या वार्डमध्ये कुणीच मुद्दा उचललेला नाही. तुम्ही माझ्या फेसबुकच्या माध्यमातून बघा, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघा, हा मुद्दा कुणीच उचललेला नाही, एकमेव म्हणजे मीच उचललेला आहे. आणि हा रोडचा पण मीच शेवट करणार आणि शेवट माझ्याच हाताने होईल असं मला वाटतं देवाच्या दारात.
म्हणजे या ठिकाणी रोडचं काम आपल्या माध्यमातूनच करायचं आहे आपलं पूर्ण.
शंभर टक्के करायचे, एकशे एक टक्का करणार म्हणजे करणार. हा रोड येणाऱ्या दोन महिन्यामध्ये रोड होणार हा शब्द आज देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
आपल्याला जर संधी मिळालीच तर काय असेल प्रभाग क्रमांक दहाचं चित्र काय असेल?
जे आतापर्यंत नाही झालं ते करून दाखवणार आहे. सर्वात वेगळं काही पण असेल, कुणाची पण समस्या असेल. मी त्या दिवशीच एक हे टाकलेलं आहे आपल्या ह्याच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, आम्ही पैशाने कमी पडू पण सदैव जनतेत दिसू, हा शब्द मी सदैव पाळणार आणि निश्चित.
जनतेची सेवा.
जनतेचा सेवा हाच माझा धर्म आणि हाच माझा हेतू.
बघा, या ठिकाणी अ, मोहन मुंडे निश्चित प्रभाग क्रमांक दहामधून जनतेसाठी या नगरपालिकेच्या रणांगणात उतरणार आहेत आणि निश्चित त्यांना खात्री आहे की सर्वसामान्य जनता ही त्यांच्याबरोबर असणार आहेत आणि जनतेच्या जीवावरच त्यांनी हे रणशिंग फुंकलेलं आहे. निश्चित बघूयात नेमकं या ठिकाणी अ, नगरपालिका निवडणुकीसाठी ते कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जातील आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाऊन पुढं काय होईल हे देखील अपडेट बघणं तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.